जेव्हा इन्फोसिसचे सहसंस्थापक NR Narayan मूर्ती यांनी आठवड्यातून 70 तास काम करण्याचा सल्ला दिला, तेव्हा देशातच नाही तर परदेशातही चर्चा सुरू झाली. आता देशातल्या आणखी एका मोठ्या कंपनीच्या चेअरमनने याबाबत मोठं वक्तव्य केलं आणि देशात एकच खळबळ उडाली. इन्फोसिस सारखीच देशातली मोठी कंपनी L&T Larsen and Toubro या कंपनीचे अध्यक्ष SN Subrahmanyan म्हणाले की तुम्ही तुमच्या बायकोचं तोंड किती वेळ बघू शकता? आठवड्यात 90 तास काम करा. स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर रविवारच्या दिवशीही काम करा. एवढ्या नामांकित कंपनीचे अध्यक्ष असं बोलतात म्हणजे हा काही सोशल मीडियावर फक्त चघळण्याचा विषय नाहीये, तर यावर सखोल चर्चा होणंही तितकंच गरजेचं आहे. कारण एकतर कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांकडून वाटेल तितकं काम करवून घ्यायचं आणि त्यात बायकांच्या कामालाही कमी लेखायचं, हे वाटतं तितकं साधं नाहीये. त्यात देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठं योगदान देणाऱ्या या कंपन्या आहेत. या कंपन्यांचे मालक पब्लिक फिगर आहेत. त्यांना आदर्श मानून आजची युवा पिढी इन्स्पायर्ड होते. घडू पाहणाऱ्या समाजावर या लोकांच्या बोलण्याचा खोलवर परिणाम होतो. त्यामुळे असे अनेक मुद्दे या निमित्ताने पुढे येऊ शकतात, ज्यावर आज आपल्याला बोलायचं आहे. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. ब्रिटिशांनी भारतात येऊन काही महत्त्वाच्या सुधारणा केल्या, त्यापैकीच एक म्हणजे रविवारची सुट्टी. ब्रिटिश राजवटीत भारतातले कामगार हे आठवड्याच्या 7ही दिवस काम करायचे, त्यांना कोणतीही सुट्टी नव्हती. पण त्याचवेळी ब्रिटिश अधिकारी मात्र रविवारच्या प्रार्थनेसाठी चर्चमध्ये जायचे. हा अन्याय लक्षात आला तो भारतातल्या एका कामगार पुढाऱ्याला, ज्याचं नाव होतं नारायण मेघाजी लोखंडे. नारायण लोखंडे यांनी ब्रिटिशांसमोर 6 दिवस काम केल्यानंतर एक दिवस सार्वजनिक सुट्टीचा प्रस्ताव ठेवला. सुरुवातीला तो नाकारला गेला, पण त्यांच्या 7 वर्षांच्या अथक प्रयत्नांनी त्यांनी भारतीय कामगारांना रविवारची सुट्टी मिळवून दिली. राहिलं कामाच्या तासांचं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1946च्या कायदेमंडळात कामगारांसाठी कामाचे तास किती असावेत याविषयी आपली भूमिका मांडली होती. आठवड्यात केवळ 48 तास कामाचे असावेत अशी त्यांची मागणी होती. त्यासाठी भारताच्या वातावरणाचाही त्यांनी अभ्यास केला होता. भारतातले लोक किती तास मेहनत करू शकतात, त्यांना आरामाची किती गरज आहे असा अभ्यास आणि असा सगळा विचार करून बाबासाहेबांनी 1942च्या कामगार परिषदेमध्ये कामगारांचे कामाचे तास हे 14 वरून 8 तास करून घेतले. आपल्या देशातल्या सगळ्यात महत्त्वाच्या बदलांपैकी हा एक महत्त्वाचा बदल आहे. ज्या भांडवलदारांच्या शोषणापासून बाबासाहेबांनी कामगारांना वाचवलं, तोच भांडवलदार वर्ग आज पुन्हा एकदा जुनीच री ओढताना दिसतोय. कामांचे तासही वाढवा म्हणतोय आणि रविवारची सुट्टी सुद्धा रद्द करा म्हणतोय. त्यासाठी असं वक्तव्य करण्याच्या मानसिकतेचा आधी आपण विचार करायला हवाय. या मानसिकतेचं मूळ कुठं आहे त्यावर थोडक्यात नजर टाकूयात. तरी गोष्ट सुरू होते अश्मयुगापासून. माणूस आधी शिकार करून खायचा, भटकं जीवन जगायचा. स्त्री पुरुषातला भेद सुद्धा हळूहळू माणसाला कळत गेला, आधी तो माहीतच नव्हता. नवनिर्मिती करणं हा स्त्रीमधला एक अंगभूत गुण. त्यानुसार शेतीचा शोध लावला तो स्त्रीनेच. आपला देश हा कृषीप्रधान देश आणि कृषी संस्कृतीची खरी निर्माती ही स्त्रीच.
मातीत बी पेरलं की ते रुजतं आणि त्यातून एक नवीन रोप बाहेर येतं. ही गोष्ट खरं तर स्त्रीनेच पुरुषाला सांगितली. पुरुषाने याचं कनेक्शन जोडलं ते स्त्रीच्या गर्भधारणेशी. आपल्यामुळेच स्त्री एका नवीन जीवाला जन्म देऊ शकते, आपलंच बीज स्त्रीच्या पोटात रुजतं हे जेव्हा पुरुषाला लक्षात आलं तेव्हाच, अगदी तेव्हाच पुरुषाला आपली ताकद समजली आणि स्त्रीवर मालकी हक्क गाजवायला त्याने सुरुवात केली. त्याचं कारण म्हणजे निसर्गाने पुरुषाला बहाल केलेली ताकद. याच ताकदीमधून पुरुषी अहंकार जन्माला आला की माझ्या मालकीच्या स्त्रीकडे इतर पुरुषाने डोळे वर करून सुद्धा पाहायचं नाही. स्त्री चार भिंतीत मग बंद झाली आणि इथूनच स्त्री म्हणजे चूल आणि मूल ही संकल्पना जन्माला आली. नाहीतर भाले फेकून अजस्त्र प्राण्यांची शिकार तर स्त्री ही करतच होती की. आता ही गोष्ट सांगण्यामागचा उद्देश हा आहे की L&Tच्या अध्यक्षांनी जे विधान केलंय त्याचं मूळच तर हे आहे. कारण कृषीप्रधान संस्कृतीची धुरा पुरुषाने आपल्या हातात घेतली आणि स्वतःची एक नवीन संस्कृती निर्माण केली, पुरुषप्रधान संस्कृती. या संस्कृतीचा चालकही तोच आणि वाहकही तोच. भरडत गेली ती फक्त आणि फक्त स्त्री. पुरुष मुख्यतः शेती करू लागला, हातात पैसा आला आणि त्याने उद्योगधंदे करायला सुरुवात केली, ज्यातून निर्माण झाली ती भांडवलशाही. आणि जो भांडवलदार झाला त्याने त्याच्या कामगारांचं आणि उरलेल्या सगळ्या खालच्या लोकांचं शोषण करायला सुरुवात केली. आणि याच साखळीवर आजची सगळी अर्थव्यवस्था आज उभी आहे. भारताच्या भांडवलशाहीचं चित्र यापेक्षा काही वेगळं नाहीये. 2-3 वर्षांआधी प्रसिद्ध झालेल्या ऑक्सफॅमच्या एका रिपोर्टनुसार जगातील 1% श्रीमंत व्यक्तींकडे बाकी 99% व्यक्तींकडे असणाऱ्या मालमत्तेपेक्षा अधिक मालमत्ता आहे. यातून असमानतेवर आधारलेल्या भीषण समाजाचं वास्तव समोर येतं. म्हणून हे शोषण दूर करण्यासाठी लोकशाही हा एक सर्वोत्तम पर्याय मानला जातो. आज आपल्या देशात भलेही लोकशाही असली तरी वास्तव काय आहे हे वेगळं सांगायला नकोय. मोठमोठ्या कंपन्यांचे मालक जेव्हा अशी असंवेदनशील वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्याकडून आपण नक्की काय अपेक्षा करायला हवी आहे? सध्याच्या वर्क लाईफ बॅलन्सचा हा जो वाद सुरू आहे तर या विषयाला सुरुवात केली ती नारायण मूर्ती यांनीच. मूर्तींना वर्क लाईफ बॅलन्सच मान्य नाहीये. आठवड्याला 70 तास काम करायचं. आता जास्त तास काम म्हणजे जास्त कार्यक्षमता, म्हणजेच जास्त प्रोडक्टिव्हिटी. इतकी स्टिरिओटिपिकल आणि सरळ धोपट संकल्पना नारायण मूर्ती करतात, जेव्हा की देशातल्या एवढ्या मोठ्या कंपनीने आजच्या स्मार्ट युगात स्मार्ट वर्क मॉडेलविषयी बोलायला हवं होतं, पण तसं झालं नाही. उलट नारायण मूर्ती यांचा आदर्श समोर ठेवत L&Tच्या सुब्रमण्यन यांनी तर कळसच गाठलाय. त्यांचं विधान पुन्हा एकदा स्त्रीवरच्या पुरुषाच्या डॉमिनेट कल्चरचं प्रतीक झालंय. 24 तास बायकोकडे बघत बसायचंय का? याचा अर्थ सुब्रमण्यन यांना हे माहीत नसावं का की आज त्यांच्यापेक्षाही यशस्वी उद्योजक स्त्रिया आपल्या देशामध्ये आहेत? मग ते काय म्हणू इच्छितात की सुट्टीच्या दिवशी बायकोकडे बघण्याशिवाय पुरुषांकडेही करण्यासारखं काहीच नाहीये? पोस्ट मजेशीर वाटली तरी तितकीच गंभीर सुद्धा आहे. कारण वेळेअभावी काही देशातल्या महिला वर्कर्सकडे मूल जन्माला घालणे इतका देखील आज वेळ शिल्लक राहिलेला नाहीये. विचार करा, अशी परिस्थिती जर आपल्या देशात निर्माण झाली तर काय? सोशल लाईफचा गाशा गुंडाळून ठेवण्यासारखं आहे हे.
आठवड्याला 90 तास काम करायचं म्हणजे थोडक्यात उठायचं, दात घासून अंघोळ करून ऑफिसला जायचं, परत यायचं, दात घासून अंघोळ करून झोपायचं, हेच काय ते आयुष्य. बाकी घर, कुटुंब, मनोरंजन हे सगळं तेल लावत गेलं. यातून नेमका कामाचा आउटपुट किती वाढणार आहे आणि त्याचा दर्जा किती असणार आहे हे नारायण मूर्ती आणि सुब्रमण्यन सांगू शकतील का? तसंच भारतीय labour act, फॅक्टरी ॲक्ट आणि शॉप ॲक्टच्या विरुद्ध हे लोक बोलताना यांना भीती कशी वाटत नाही हाही प्रश्न आहेच. बरं, भारतातील trade union leaders, राज्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यावर काहीही प्रतिक्रिया देताना दिसत नाही. याचंही एक आश्चर्य आहेच. त्यांचं माहीत नाही, पण देशातले काही बडे पुरुष उद्योजक मात्र या गोष्टीवर अत्यंत मिश्किलपणे व्यक्त होताना दिसत आहेत. यापैकीच एक म्हणजे bajaj auto चे मॅनेजिंग डिरेक्टर राजीव बजाज. राजीव बजाज असं म्हणाले की तुम्ही किती तास काम करता हे महत्त्वाचं नाहीये, त्याऐवजी तुम्ही किती चांगलं काम करता हे जास्त महत्त्वाचं आहे. तसंच syrum institute चे adar punawala देखील असंच म्हणाले की माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम आहे, रविवारच्या दिवशी मला बघत राहायला तिला आवडतं. इतकंच नाही तर anand mahindra सुद्धा असंच म्हटले की माझी बायको खूप सुंदर दिसते आणि मी तिला किती वेळही बघत राहू शकतो. शिवाय shark tank india चे जज anupam mittal यांनी तर सुब्रमण्यन यांना चोख प्रत्युत्तर दिलंय. घरी बसून तुम्ही तुमच्या पत्नीला नाही पाहिलं तर काय होईल हे त्यांनी अतिशय मजेशीरपणे मांडलंय. ते म्हणाले की सर, जर पती पत्नीने एकमेकांकडे पाहिलं नाही तर आपण जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कसा बनणार, अशी मजेशीर पोस्ट anupam mittal यांनी लिहिली आहे. सगळ्यात सोशल मीडियावर या कमेंट्स चांगल्याच व्हायरल होत आहेत. पण विरोधाभास हा आहे की कुठलीही सामान्य स्त्री किंवा एखादी उद्योजक स्त्री सुद्धा यावर व्यक्त होताना दिसत नाहीये. मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून अभिनेत्री deepika padukone तेवढी यावर व्यक्त झाली आहे. खरं तर ही आपल्या देशाची अवस्था खूपच गंभीर म्हणावी लागेल. एकीकडे स्त्री सक्षमीकरण आणि देशाला सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याचं स्वप्न आपण बघतोय, पण आपली वाटचाल मात्र तीच आहे, जुनी, टिपिकल. त्यामुळेच आज भारत हा जगातील सर्वात जास्त काळ काम करणाऱ्या देशांच्या यादीत आपलं स्थान बनवून आहे. त्यामुळे वर्क लाईफ तर दूरच, साधं लाईफ बॅलन्सच्या नावाने सुद्धा बोंबाबोंब दिसते असंच म्हणावं लागेल. कारण जागतिक आरोग्य संघटनेच्या अलीकडच्या अहवालांनी जगाला जास्त वेळ काम करण्याच्या गंभीर परिणामांबद्दल इशारा दिलाय. 2021मध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार 2016मध्ये कामाशी संबंधित कारणांमुळे जवळपास 19 लाख मृत्यू झाल्याचंही हूने सांगितलंय. भारत आता यावर काय भूमिका घेतं ते बघावं लागेल. पण बाहेरच्या देशात जसं की Rwanda, Somalia, Vanuatu, Netherland, Canada, Australia यासारख्या देशात आठवड्यात सरासरी फक्त 27 ते 30 तास काम केलं जातं. म्हणजे विचार करा, हे देश काही अविकसित नाही आहेत, वेलसेट आहेत आणि ते क्वांटिटी ऑफ वर्कपेक्षा क्वालिटी ऑफ वर्कला जास्त प्राधान्य देतात. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या वर्क मॉडेलवर तुमचं काय म्हणणं आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.